आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
हिरवाईतून श्रद्धांजली. डॉ.सुनील हजारे यांना पर्यावरणपूरक श्रद्धांजली. शिरगुप्पी येथे समाजहितासाठी आयुष्य अर्पण करणारे व गरिबांचे तारणहार ठरलेले डॉक्टर सुनील तुकाराम हजारे, वय 58, यांच्या अकस्मात निधनाने गावात आणि परिसरात शोककळा पसरली. दुःखाचे वातावरण असूनही त्यांच्या स्मृतीला एका वेगळ्या पद्धतीनं आदरांजली वाहण्यात आली. फुलांच्या हाराने नव्हे, तर हिरवाईच्या रूपानं त्यांचं स्मरण कायम ठेवत उत्तरकार्याला पर्यावरणपूरक स्वरूप देत घाटगे हजारे कुटुंबियांनी समाजासमोर नवा आदर्श ठेवला. 16 ऑगस्ट रोजी आयोजित त्यांच्या उत्तरकार्य कार्यक्रमामध्ये 150 गुलाब रोपे उपस्थितांना वाटप करण्यात आली. त्याचबरोबर 10 ते 11 फूट उंचीची देशी झाडे लावून गावात नवा हरित वारसा रुजवण्यात आला. ही केवळ स्मृती नव्हे, तर पुढील पिढ्यांना निसर्ग संवर्धनाचा अमूल्य संदेश ठरली. या उपक्रमाची संकल्पना प्रत्येक सण आणि समारंभ पर्यावरणपूरक करण्याचा मंत्र देणारे पर्यावरणप्रेमी शिक्षक दाम्पत्य नामदेव चौगुले व अपूर्वा चौगुले यांनी मांडली. प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी सुरेश अण्णा घाटगे व सुबोध नारे यांनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमास राज्य पुरस्कार विजेत्या सामाजिक वनीकरण विभाग कागलच्या वनपाल प्रतिभा पाटील उपस्थित राहून म्हणाल्या, दुःखाच्या क्षणीही पर्यावरणपूरक उपक्रम साजरा करून हजारे घाटगे परिवाराने समाजासमोर दिशादर्शक उदाहरण ठेवले आहे. यानंतर पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले म्हणाले, डॉक्टर सुनील हजारे यांच्या स्मृती झाडांच्या रूपात सदैव जिवंत राहतील. त्यांच्या लोकसेवेची सावली पुढील पिढ्यांना प्रेरणा देईल. कोरोना काळामध्ये आरोग्यदूत म्हणून ज्यांनी केलेली निस्वार्थ सेवा आज हिरव्या पानातून पुन्हा जिवंत झाली आहे. हा उपक्रम समाजासाठी दिशादर्शक नक्कीच ठरेल. शिरगुप्पी गावात घडलेल्या या उपक्रमामुळे संपूर्ण परिसरात हिरवाईचा संदेश पोहोचला. माणसाच्या स्मृतीला पारंपरिक फुलांनी नव्हे, तर झाडांच्या रूपात अर्पण केलेली ही आदरांजली पर्यावरण संवर्धनासाठी अनुकरणीय ठरली आहे. या कार्यक्रमास माजी सुभेदार मेजर गजानन चव्हाण, धनाजी भाटले, रमेश भोईटे, दिनकर लाटकर, विकास पाटील, पांडुरंग पवार, आनंदा कुंभार, अरुण जाधव, आनंदा खराडे, विठ्ठल घाडगे, बाळासाहेब घाडगे, आशिष घाडगे, अपूर्वा चौगुले, उत्तम चौगुले, सखाराम मिसाळ यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. तसेच झेंडे पाटील परिवार उत्तूर, पाटील परिवार सांगाव कागल, हजारे, घाडगे, पोटे, ससे, नवाळे, दळवी, पाटील, कदम, निर्मळ, पाटे, होडगे, ढापळे, म्हाकवे, रक्ताडे आदी कुटुंबीय व प्रमुख मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. डॉक्टर सुनील हजारे यांच्या अकस्मात निधनाने दुःखाचे सावट दाटले असले तरी त्यांच्या स्मृतीला फुलांऐवजी झाडांच्या रूपात अर्पण केलेली आदरांजली समाजासाठी नवा आदर्श ठरली. ही हिरवाई पुढील पिढ्यांना सांगेल, स्मृती झाडातून जिवंत राहतात आणि लोकसेवेचा वारसा सदैव सावली देत राहतात.
डॉ.सुनील हजारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आज आपण सर्वजण डॉक्टर सुनील तुकाराम हजारे की ज्यांनी आयुष्यभर एक वैद्यकीय सेवा येथील लोकांना देण्याबरोबर आर्यन सोसायटी असेल, गावची सोसायटी असेल, ग्रामपंचायत सदस्यपदी अशा वेगवेगळ्या प्रकारे कामं करत त्यांचा लोकसंपर्क अतिशय खूप मोठ्या प्रमाणात होता आणि आकस्मिक त्यांचं निधन झालं आणि निधनानंतर सुद्धा त्यांचं उत्तर कार्य जे आहे ते पर्यावरणपूरक करता यावं यासाठी सामाजिक वनीकरण विभाग कागलच्या वनपाल माननीय प्रतिभाताई पाटील या देखील या ठिकाणी आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं आपण हे अशा प्रकारचे कार्यक्रम करत असताना त्यांची कायमस्वरूपी आठवण राहावी यासाठी ही गोष्ट ज्यावेळी आम्ही संकल्पना मांडली त्यावेळी सुरेशांना गाडगे, त्यानंतर नारे साहेब, हजारे कुटुंबीय किंवा गाडगे कुटुंबीय या सगळ्यांनी सांगितलं की याप्रमाणे आपण कार्यक्रम करूया. आणि आज त्यांच्या आठवणीसाठी आज आपल्याला दिलेलं हे प्रतिकात्मक एक गुलाबाचं रोपटं जरी असलं तरी देखील आज या ठिकाणी त्यांच्यासाठी आम्ही वृक्षारोपण देखील करणार आहोत. आणि एखादा माणूस आपल्यातून जरी गेला तर तो वृक्षाच्या रूपामध्ये जिवंत राहावा ही देखील यामधली एक आम्हा सगळ्यांची भावना आहे. घाडगे कुटुंबीय, हजारे कुटुंबीय, त्याचप्रमाणे येथील संपूर्ण शिरगुप्पी ग्रामपंचायत असेल किंवा सर्व मित्र परिवार, नातेवाईक, पाहुणे मंडळी, तुम्ही उपस्थित सर्व तुम्हा सगळ्यांच्या वतीनं मी डॉक्टर साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज माननीय हजारे साहेबांचं उत्तर कार्य आहे. प्रिय व्यक्ती आपल्यातून गेल्यानंतर जे दुःख होतं ते आपल्या जवळच्या व्यक्तीलाच होतं, पण जेव्हा व्यक्ती जाते तेव्हा फक्त त्याच्या आठवणी राहतात. आणि आज मी माननीय चौगुले सरांचा आभार मानते की सुखाच्या सोहळ्यामध्ये सगळेजण सहभागी होतात, पण दुःखाच्या सोहळ्यामध्ये आणि तेही इतक्या लांब मला सहभागी होता आलं. आणि हा सोहळा फक्त सोहळा न करता तो पर्यावरणपूर्वक कसा साजरा करता येईल याचे नियोजन सरांनी, घाडगे सरांनी, सुभेदार साहेबांनी केलं. आणि प्रत्येकाच्या रूपानं ज्या ज्यावेळी आपण हे वृक्षारोपण करतो त्या त्यावेळी माननीय हजारे साहेबांची आठवण आपल्या आपल्या स्मरणात सदैव राहतील आणि त्या रूपानं ते आपल्या आसपास नेहमी जिवंत राहतील. त्यांना एक श्रद्धांजली. नमस्कार.
आदरणीय सुनील तुकाराम हजारे पाटील यांनी सेवा म्हणजे काय हे लोकांना ग्राउंडवर दाखवून दिलं. अशी व्यक्ती ज्यावेळी आपल्यातून जाते, त्यावेळी त्या घराला जे संकट उभं राहतं, त्या संकटामध्ये सर्व सामील होण्यासाठी आम्ही या रूपात तिथं आलो असलो तरी त्यांची एक आठवण म्हणून ते चौगुले साहेबांचा जो उपक्रम आहे, झाडी लावा झाडी जगवा, ह्या झाडाच्या रूपात जरी आम्ही डॉक्टर हजारे साहेबांना जरी आपण सर्वांनी स्मरण केलं तरी देखील आमचं आज जे जमा झालेलं जे सार्थक आहे ते त्यांच्यापर्यंत पोचल एवढं बोलून मी त्यांच्या आज जे श्रद्धांजली अर्पण करतो आणि असे उपक्रम वारंवार राबवावे आणि त्यांच्या मनाला शांती द्यावी. म्हणजे त्यांनी जी स्वयंसेवा केलेली आहे लोकांसाठी, त्यांच्यापर्यंत ती सेवा पोहोच एक फुलाच्या रूपात किंवा एक फळाच्या रूपात त्यांच्यापर्यंत पोहोचावी एवढी भावना व्यक्त करून मी करणार आहे. श्रद्धांजली अर्पण करतो.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.